मोहम्मद रफी यांना गाण्यातून बार्शी हौशी कलाकारांनी वाहिली आदरांजली. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महान गायक स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त ज्येष्ठ गायक हौशी कलाकारच्या वतीने अनेक मोहम्मद रफी यांची यूं ही तुमसे बात करती हो, सौ साल पहिले मुझे तुमसे प्यार था, बेखुदी में सनम उठ गए जो कदम, एक बंजारा गाए, बाबुल की दुआएं लेती जा, पर्वत के उस पार, आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे, मैं कहीं कवी ना बन जाऊं, छलकाए जाम, अशी अनेक अजरामर गीते गाऊन त्यांना आदरांजली वाहण्यात आली. श्री अशोक डहाळे साहेब यांच्या घरी मोहम्मद रफी यांच्या अजरामर गीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. गाण्यामधून स्वर्गीय गायक मोहम्मद रफी यांना आदरांजली देण्यात आली. प्रथम मोहम्मद रफी यांच्या फोटोची पूजा करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ हौशी कलाकार मेजर अविनाश हिंगमिरे, सी ए बालकिसन जाजू साहेब, श्री अशोक डहाळे साहेब, श्री राहुल झोंबाडे सर, श्री अजय खर्डेल, श्री रवींद्र मैंदरकर, श्री गोविंद तापडिया, श्री सहस्त्रबुद्धे, सौ सुजाता हिंगमिरे काकू, श्रीमती लक्ष्मी तोरड मॅडम, सौ अरुणा तापडिया मॅडम, सौ सुनीता जाजू मॅडम, सौ स्वाती डोळे मॅडम, श्री सुनील फल्ले यांनी एकापेक्षा एक सरस गीते गाऊन मोहम्मद रफी यांना गाण्यामधून आदरांजली देऊन कार्यक्रम पार पाडला. या निमित्ताने अशोक डहाळे साहेबांनी हो हौशी कलाकारांचा योग्य सन्मान केला. शेवटी श्रीमती लक्ष्मी तोरड मॅडम यांनी श्री अशोक डहाळे साहेब आणि सौ स्वाती डहाळे मॅडम यांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री सुनील फल्ले आणि श्री राहुल झोंबाडे यांनी नियोजन केले होते, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सुनील फल्ले सर यांनी सांगितले.